बर, म्हणजे आम्ही तुमच्याकडे येऊन कंप्लीट दोन महिने झालं.
दोन महिने.
मग ज्या वेळेस त्या केळीची जी काही उंची असेल तर ती उंची आणि आज उंची बघितली तर एक फरक
चांगला दिसतोय फरक.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता सांगा बरं.
राजेंद्र निवृत्ती सातव.
गाव?
वांगी नंबर चार.
तालुका?
करमाळा.
जिल्हा?
सोलापूर.
आजची तारीख?
पंधरा सहा दोन हजार चोवीस.
आणि लागणीची तारीख?
लागणीची एकोणीस पाच दोन हजार चोवीस.
किती बाय कितीवर लागण ही?
सहा बाय पाच.
आणि अं, किती रोप आहेत?
साडे सोळाशे.
तर आजपासून तुम्हाला आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू करणार आहे. काय अपेक्षा आहेत आमच्याकडनं, काय बदल व्हावा असं वाटतं ह्याच्यात?
झाडाची वाढ, केळीची वाढ आणि आणि अंतर.
हं. तर अं, तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं शेड्यूल ॲड करून एक दीड ते दोन महिन्यांनी काय फरक, काय बदल होतोय ते पाहणार आहे.
बर. बर.
आणि त्यासाठी ह्याच लोकेशनला उभं राहून एक अं, तिथं टिया खाली कोपऱ्यात आणि पहिली, दुसरी लाईन आहे, तिसऱ्या लाईनीतलं हे पहिलं, दुसरं आणि तिसरं आपण तिसऱ्या लाईन मधलं तिसरं झाड आणि पाठी मागं लोकेशनसाठी जी काही दिसते ते झाड टावरती दिसते.
हो. हो हो.
तर अं, पाहतोय ती.
चालते चालते.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
राजेंद्र निवृत्ती सातव, राहणार वांगी नंबर चार, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती. किती तारखेला? पंधरा सहा दोन हजार चोवीस, म्हणजे पंधरा जून आपले गजानन साळुंके सरांनी घेतली होती.
हम्म. चोवीस.
मी कॅमेरा धरून आपण इथंच उभा राहिलो.
हम्म.
किती लाईन होती? तिसरी लाईन.
तिसरी लाईन.
पलीकडे पहिली, दुसरी, ही तिसरी लाईन. ही समोरचं पहिलं झाड, दुसरं झाड आणि आज तिसरं झाड, तिथंच थांबलोय. ही पोगा इतका उंच गेलेला आहे तिसऱ्या झाडाचा.
हा.
बरोबर आहे का?
हा.
लोकेशन असंच घेतलं होतं. तर आपण जे तुम्हाला वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन दिलं होतं गजानन साळुंके सर करमाळा, तर तुम्हाला कितव्या दिवशी जाणवलं की वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन, सॉईल ऍप्लिकेशन आपण ड्रिपनी सोडलं आणि स्प्रे घेतल्यानंतर कितव्या दिवशी जाणवलं की बाबा ह्याच्यात काहीतरी अं, फरक दिसतोय, असं किती दिवशी जाणवलं?
हम्म. पाच सात दिवसात दिसायला चालू झालं.
सहा दिवसानंतर जाणवलं, फवारल्यानंतर आणि सोडल्यानंतर की फरक दिसतोय.
हम्म, फवारल्या. सोड. हम्म.
आता आपण ह्या प्लॉटला मार्गदर्शन देऊन आज आज तारीख किती?
आज पंधरा पंधरा.
पंधरा आठ पंधरा ऑगस्ट, पंधरा आठ दोन हजार चोवीस.
बरोबर आहे
बरोबर.
दोन महिने झाले.
हां.
साहेब? बरोबर आहे. तारीख आज किती तारीख आहे? बरं, म्हणजे आम्ही तुमच्याकडे येऊन कंप्लीट दोन महिने झालं.
दोन महिने.
मग ज्या वेळेस त्या केळीची जी काही उंची असेल तर ती उंची आणि आज उंची बघितली तर एक फरक
चांगला दिसतोय फरक.
बरोबर आहे का?
हम्म.
म्हणजे तुम्ही एवढं पण म्हणला की साहेब तुम्ही त्याच्यानंतर आमच्याकडे आले नाही, पण आम्ही बरोबर किती दिवसांनी आलो तुमच्याकडं?
बरोबर आहे. दोन महिने.
हे पण साहेब तिथे गेले होते म्हणले साहेब. पण मला काय म्हणायचं, तुमचं जिथं प्लॉट कुठलं होतं, मराठीत कुठलं होतं म्हणतो आपण, किंवा थांबलं होतं, तिथनं ज्यावेळेस तुम्ही मार्गदर्शन घेतलं तिथनं पुढं तुमचं प्लॉट उचललं का नाही उचललं?
होय. उचलले.
मग तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक अं, ह्या प्लॉटला घेऊन आपण आता रिझल्ट आपल्याला भेटलेला आहे, फरक पडलेला आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही ज्यांची काही केळी थांबलेली आहे, अगदी प्लॉट म्हणजे वय खाल्लेला आहे, उचलत नाही, अशा शेतकऱ्यांना तुमचा सल्ला संदेश काय असेल?
हम्म. त्यांना बाबा की ह्या औषध हे फायदा चांगला आहे, वाढ होते आणि अडचण नाही.
वापरा बाहेर कंपनीचं मार्गदर्शन घ्यायला काय
आपला प्लॉट थांबल्यावर हल्ल्यात, मी म्हणतोय म्हणून का हल्ल्यात?
हल्ल्यात. नाही नाही हल्ल्यात की.
<laughs>
मग
आता पंधरा जून दोन हजार चोवीस पूर्वीची परिस्थिती आणि आज बरोबर दोन महिने झालेले.
हां हां
मग आजच्या परिस्थितीमध्ये बदल तुम्हाला मोठा बदल.
दिसतोय की. हम्म.
आता बघा, मी आता त्यावेळेस आता गजानन सर तरी आहेत, माझ्या हाताच्या पोगा इतक्या लांब गेलाय. आता ह्यो पाला जर असा केला
तर साहेब तुम्ही खाली उतारावा आहे पण
नाही नाही खाली आणि ती बेडवर आहे आणि पाठीमागं लोकेशनला आपण तिसरीच लाईन आहे, टावर वगैरे आहे, ती सगळी झाडं वगैरे आहेत.
हम्म.
तुम्हाला फरक जाणवतोय ना? हे मार्गदर्शन तुम्ही किती वेळा सोडलंय ह्याला?
खालनं का?
हा,
अं, खालनं म्हणजे दोन
दोन वेळा जमिनीतून.
जमिनीतून
आणि स्प्रे किती झाले आपले?
ते तीन झाले.
तीन स्प्रे, रोवरचे तीन, गुरथरचे तीन, आणि जमिनीतून रोवर एकदा आणि गुरथर एकदा, एवढंच गेलेलं आहे का?
हम्म. एक.
रोवर दोनदा आणि
जमिनीचा एकच डोस झालाय का?
हा
गुरथर दोनदा गेले.
जमिनीतनं एकच डोस झालाय का?
दोन.
नाही नाही, रोवर आणि ग्रोथर दोन्ही वेळा एक एक वेळेस.
हां दोन. हां
तर रोवर आणि ग्रोथर दिल्यानंतर एक डोस पूर्ण.
किती झाड आहेत आपली ही?
से सोळाशे.
सोळाशे. ओके, म्हणजे थोडक्यात सोळाशे झाडाला आपला एक डोस झालेला आहे आणि दुसरा डोस द्यायचा आहे आणखी.
हम्म.
तर चालतंय, पाहू आपण ह्या दिलेल्या मार्गदर्शनावरती तुम्ही समाधानी आहेत.
एक.
ओके, तर तुम्हाला ही प्लॉट पाहणी करण्यासाठी आता आपण इथं एक मिनिट, इथं कोण कोण आलंय आपण थोडंसं तुम्हाला आज परिचय ओळख करून देतो. विश्वास कोकणे बारामतीवरून आल्यात तुमचं प्लॉट पाहणी करण्यासाठी.
बरं, राम नमस्कार.
तसंच आपले समाधान भगत सर टेंभुर्णीवरून आलेत.
नमस्कार.
तसंच आपले आनंदराव मेंगडे सर ही भवानीनगरवरून आलेत आणि गजानन साळुंके सरांनी तुमचा व्हिडिओच काढला होता.
नमस्कार.
तसंच आपले शेजारी अनिल गोठाळे सर पण आलेत आपला प्लॉट पाणी करण्यासाठी आणि आपल्या शेजारी उभं राहिले ते आपले रामेश्वर गोगरे सर कोर्टीचे आहेत.
पलीकडे राहील
हाय की फरक.
मग तुम्हाला जाणवलं म्हणजे बास झालं साहेब, बरोबर आहे का? आपले पण केळीला घेतले, आपल्याला तिथे जायचं, आपली तर शूटिंग रात्रीची.
हो, संध्याकाळी
पण एक वाढ आहे.
आता सगळ्यात महत्वाचं, हे डोस जे आपले वापरा बायोऑर्गॅनिकचे आहेत एक महिन्याच्या अंतराने आपल्याला कंटिन्यू करायचे का एवढ्या रिझल्टवर समाधान आहे?
नाही करायची की अजून.
पण ही मिळालेल्या रिझल्टवरती समाधान आहे.
हम्म.
ओके, तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून आणि आमच्या सर्व वापरा बायो ऑर्गॅनिकच्या मार्गदर्शकांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.